साईज पण खूप छान आहे बघा. म्हणजे यावेळीस पण जो ॲव्होकॅडोचा रेट आहे ना एकदम डाऊन आहे. जसं मी तुम्हाला लास्ट टाइम दाखवला होता, लास्ट टाइम तुम्हाला 200 रुपयाचा दाखवला होता. ही Cherry बघा किती भारी आहे, साईज बघा चेरीची. ही वाली Cherry घेतो मी. Cherry घेण्यासाठी इथे गर्दी बघा, ही सगळी Cherry घेण्यासाठी गर्दी. हे बघा हा ॲपल बघा किती भारी वाटते, 2500 रुपये. किती किलोची पेटी आहे? 20 किलो 2500 रुपये. आणि इथे तुम्ही बघताय हा काय ॲप्रिकोट आहे, पीच. अच्छा. आणि बघा इथे तुम्ही Rambutan बघताय, एकदम भारी साईज आहे म्हणून हे पण घेतो. 7 ते 8 दिवस आरामात राहतील.
मेलन है.
मेलन, अरे वा, इम्पोर्टेड आहे मेलन बघा. वाव, पहिल्यांदा असा कलर बघतोय. ड्रॅगनची साईज बघा कसली मोठी आहे. लालवाला ड्रॅगन आहे का? कुठला आहे? केरलाचा आहे का? कर्नाटक, केरलाचा आहे केला. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे आलो. तर आज आपण APMC मार्केटमध्ये आलो. APMC मार्केटमध्ये का फ्रूट्स घेण्यासाठी आलो, तर एक्झॉटिक फ्रूट्स घेण्यासाठी आलो. आपण लास्ट टाइम एक व्हिडिओ बनवला होता APMC मार्केटचा, त्याच्यामध्ये ना मी Avocado तुम्हाला खूप स्वस्त, म्हणजे फ्रूटचा ना मार्केट खूप डाऊन झाला होता असं मी तुम्हाला दाखवला होता आणि त्या व्हिडिओवरती तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला होता. तर आता कालच सानू आहे ना ही एक्झॉटिक फ्रूट्सबद्दल बोलत होती, जसं तिला Rambutan fruits आवडतात, तर ती बोलत होती का मला Rambutan खायचं आहे. तर कसं आहे आपल्या ऑनलाईन वेबसाईट आहेत ना त्यावरती भेटतात, पण ना एवढे महाग भेटतात ना, भरपूर महाग भेटतात. तर मी काय तिला सांगितलं की मी एक काम करतो, आज म्हणजे उद्या मी मार्केटला जाईन तुला स्कूलमध्ये सोडून, तेव्हा मी घेऊन येतो. तर मी आलोय मार्केटमध्ये आता Rambutan आणि अलग अलग व्हरायटीचे म्हणजे वेगवेगळे एक्झॉटिक फ्रूट्स घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्याला फ्रूट्स काय मार्केटमध्ये भेटतात आणि सध्या या मार्केटमध्ये फ्रूट्सचा काय भाव आहे हे सुद्धा मी पूर्ण एक्सप्लोअर करणार आणि या व्हिडिओमध्ये शेअर करणार. तर खूप जण म्हणजे आपल्याला लास्ट टाईम पण व्हिडिओ बनवला होता तेव्हा खूप जण विचार होता या मार्केटमध्ये यायचं असेल तर कसं यावं लागेल. तर मी लास्टवाल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, काही जण कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ ना स्किप करतात, व्हिडिओ स्किप करतात म्हणजे पूर्ण नाही बघत, मग नंतर सारखे कमेंट करतात कसं यायचं कसं यायचं. ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये सांगितलेला असतोय, तरी पण आता पुन्हा एकदा सांगतोय. तर या मार्केटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना, तुम्हाला ना स्टेशन कोणकोणते असतील, एक सानपाडा स्टेशन असणार, एक वाशी स्टेशन असणार, एक तुर्भे स्टेशन एक असणार, आणखीन घनसोली स्टेशनवरनं पण तुम्ही येऊ शकता. बस तुम्हाला म्हणजे स्टेशनला उतरलं ना का तुम्हाला रिक्षावाल्याला विचारायचं आहे का आम्हाला APMC fruits मार्केटमध्ये जायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली या मार्केटमध्ये घेऊन येईल. तर आता आपण मार्केटमध्ये पोहोचलो, तर आतमध्ये एंटरसुद्धा केलं आहे. हे बघा, सर्वजण आपापल्या कामावरती आहेत. हे बघा, या साईडला सीताफळ एक सेट आहे, इथं रिटेल वगैरे पण मिळतात. हे बघा मँगो, आंबे. कशी आहे पेटी? कशी पेटी आहे?
40 रुपये किलो.
40 रुपये किलो. अच्छा, सीताफळ पण आहेत बघा. दादा सीताफळ कसे आहेत? 70 रुपये किलो. 70 रुपये किलो. तर आता आपण मार्केटमध्ये आलो, तर चला मस्तपैकी मार्केटला एक्सप्लोर करूया आणि आपण जे घरी घेऊन जाणार आहोत फ्रुट्स ते आपल्याला काय रेटने भेटणार आहेत ते सुद्धा बघूया. इथे वाटतं बोली चालली. तर आता आपण मार्केटमध्ये आलोत. हे बघा इथे मँगो स्टीम दिसतंय. कसं आहे? हा, 150 रुपये किलो मँगो स्टीम.
150 रुपये किलो.
ठीक आहे. बलबेरी कशी? 40 रुपयाला पॅकेट. 40 रुपयाला पॅकेट बलबेरी. मी याच्यावरती बघितलेली आपला ब्लिंकिटवरती 90 रुपयाला आणि 110 रुपयाला असं पॅकेट होता. हे बघा इथे Avocado आहे. Avocado कसं आहे दादा? 500 रुपये. 500 रुपये पेटी आहे. 500 रुपयामध्ये बघा किती पीस, 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 आणि 24 आहेत पीस 500 रुपयामध्ये. भाव करतोय बघा, 20 रुपयाला सांगतोय. हे बघा इथे पण आहेत Avocado. कितीला आहे? हा, 550. 550 रुपयाला पेटी आहे. साईज पण खूप छान आहे बघा. म्हणजे यावेळीच पण जो ॲव्होकॅडोचा रेट आहे ना एकदम डाऊन आहे. जसं मी तुम्हाला लास्ट टाइम दाखवला होता, लास्ट टाइम तुम्हाला 200 रुपयाचा दाखवला होता आणि आता आहे 550. आणि याच्या अगोदर जेव्हा मी घ्यायला यायचो ना तेव्हा 1600 1800 असं असायचं. डाऊन आहे मार्केट का याचा. आणि हा कुठला आहे ॲपल? साऊथ आफ्रिकेचा ॲपल आहे बघा. कसं आहे पेटी?
3400.
3400 रुपये. किती किलो आहे? 21, 19 किलो. 19 किलो 3400 रुपये. Okay, thank you. ड्रॅगनची साईज बघा कसली मोठी आहे. लालवाला ड्रॅगन आहे का? कसं किलो देतो?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. मला वाटते 2 बसतील 1 किलोमध्ये ना, 2 बसतील 1 किलोमध्ये. मस्त साईज आहे, 150 रुपये किलो. हे बघा इथे Cherry बघताय, कसं आहे? 220 रुपये. कुठली इंडियन आहे का? 220 रुपये. किती आहे तरी पण ही? 1 किलो. 1 kilo cherry. हे बघा इथे Cherry बघताय, कितीला आहे?
कितीला आहे? किती? 1 किलो आहे 300 रुपये. कुठली आपली इंडियन आहे का बाहेरची? 300 रुपये किलो. आणि ही वाली 300 रुपये. हे बघा इथे डाळिंब बघा, साईज बघा डाळिंबाची. कसं किलो आहे डाळिंब? कसं आहे किलो आहे? यो 260 रुपये किलो. साईज बघा डाळिंबाची, एक नंबर साईज आहे. इथे बदाम बघताय तुम्ही, 150 रुपयाला पॅकेट का?
600 ग्राम.
600 ग्रॅम 150 रुपयाला. हे काय याचं वरचं हे खायचं का आतमधून काढून फक्त हे करायचं?
एक फोड़े खाने वाला.
फोडके. ओके. आणि पेर बघा, पेरची ही साईज बघा कशी आहे. कशी आहे ते पेर? 1500 रुपये पेटी. किती किलोची आहे?
13 किलो.
13 किलो 1500 रुपयाची. हे बघा इथे खजूर बघताय तुम्ही, कसे आहेत काका? हा 600. किती किलो आहे तरी पण? 10 किलो 600 रुपयाचा. कुठला खजूर आहे काका?
एकच.
गुजरात. गुजरातचं
गुजरात का है.
600 रुपये. ओके. ना त्या दादाजवळ ना Cherry नाही घेतली. ही Cherry बघा किती भारी आहे, साईज बघा Cherry ची, 360 रुपये किलो. ही वाली Cherry घेतो मी. ही Cherry आपण 300 रुपयांनी घेतलेली आहे 1 kg. दे ना म्हणा एक. आता आपण Cherry घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघताय पीच. कसे आहेत काका?
ये 1000 रुपये के डब्बे,
1000 रुपये. किती किलो आहेत?
10 किलोच्या आसपास है.
10 किलोच्या आसपास आहेत. 1000 रुपये. मस्त एकदम होलसेल भाव आहे बघा. मार्केटमध्ये 300 रुपये किलो असते. खजूर कसे आहेत दादा? 500 रुपये. किती किलो आहे? 10 किलो 500. कुठले गुजरातचे आहेत का? वा सही. फायनली आपण रबुटनसाठी आलो होतो आणि आपल्याला Rambutan भेटलाय अख्खा मार्केट फिरल्यावरती. हा बघा 250 रुपये बॉक्स.
देखो,
दोन द्या, चांगलेवाले द्या पण काढून.
मोतीलाल बोरा का माल, माल बहुत भारी है. साड़ा दागी नहीं आएगा, साड़ा दागी नहीं निकले.
हा दोन द्या, हा वाला द्या. एक मिनिट, हे बघा आतमध्ये हे आहेत जरा.
ये भी खराब नहीं है.
बघा काकाजवळ ना मँगो स्टीम पण आहे. मँगो स्टीम कसं आहे या?
मैंगोस्टीन अच्छा नहीं है.
बरोबर नाही का? बघा समोरून सांगतात का बरोबर नाही म्हणून. ओके.
मैंगोस्टीन आ रहा है आधा घंटा, आधा नहीं, 15 मिनट में आएगा.
अच्छा.
ताजा माल आ रहा है तो वो चाहिए तो ले लो.
तर आता ना आपण Rambutan घेतलेला आहे आणि खास त्याच्यासाठी आलो होतो मार्केटमध्ये आणि आपल्याला 2 बॉक्स घेतलेले आहेत. 250 रुपयाला एक भेटला होता. पण खरं सांगू तुम्हाला, हे Rambutan म्हणजे जे ऑनलाईन वेबसाईट असतात ना, जिथे सेल करतात तिथे एवढे महाग आहेत ना. आत्तामध्ये जवळजवळ 10 दिवस झाले असतील तेव्हा मार्केटमध्ये आले पण नव्हते, म्हणजे कच्चे होते. हे कसे आता पिकलेले आहेत आणि जेवढे पिकलेले नाही एवढे गोड असतात ना, एवढे खायला अप्रतिम लागतात ना. एकदा नक्की ट्राय करा जर खाले नसणार तर. तर वेबसाईटवरती ना फक्त दोन 120 रुपयाला होते आणि आपण इथनं मार्केटमधनं बघा 250 रुपयाचे किती पीस घेतले. तर आता मँगो स्टीम पण बोलतात काका येणार आहेत अर्ध्या तासामध्ये, मस्त फ्रेश भेटतील. पण थोडंसं अर्धा तास थांबतो, इकडे तिकडे एक्सप्लोर करतो, बघतो दुसरे फ्रूटचा काय भाव आहे आणि मग नंतर इथे येऊन पुन्हा मँगो स्टीम घेतो. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा इथे ब्लूबेरी आहे. कितीला आहे? कुठली इंडियन आहे का बाहेरचे आहे? कितीला आहे एक बॉक्स?
2800.
2800 रुपयाला एक बॉक्स. किती असतात एक याच्यामध्ये बॉक्स छोटे? 12 बॉक्स असतात हे असे. 2800 रुपयाला. मलबेरी कितीला आहे एक पीस? 50 रुपयाला एक पीस मलबेरी. कितीला आहे?
ये जरा 50 रुपये का आएगा.
50 रुपयाला.
इसमें स्टार फूड
स्टार फ्रुट्स 50 रुपयाला एक बॉक्स. छान.
इसमें 15 किलो है.
15 किलो 1500 रुपयाला, म्हणजे 100 रुपये किलो बसते. ओके. कुठला इम्पोर्टेड आहे, बाहेरचा आहे? कुठला आहे? साऊथ आफ्रिकेचा ऑरेंज आहे. ते पिवला खजूर पण आहे, 500 रुपये 10 किलो. हे बघा इथे लिची बघताय. कशी देता? कशी देता? हा
2500 रुपये का बाजार खोला.
2500 रुपयाचा बॉक्स. किती किलो आहे?
8 किलो है, 8 किलो.
8 किलो 2500 रुपये. हा बघा इथे तुम्ही प्लम बघताय. कितीला आहे बॉक्स?
500 रुपये.
500 रुपयाला. किती किलो आहे? हा
सुन मेरी बात दादा, 2.5 किलो आएगा.
2.5 किलो 500 रुपयाला. साईज बघा, एक नंबर साईज. दादा कशी किलो आहे ती केली? 100 रुपये किलो. साईज बघा पण 100 रुपये किलो. कुठला आहे? केरलाचा आहे का कर्नाटक? केरलाचा आहे केला. आणि या साईडला बघा ही वाली कशी आहेत किलो? 95, 95 रुपये किलो.
ये 350 रुपये का जोटा है, 400 रुपये का जोटा है.
अच्छा, अलग अलग आहे सर्व, जशी साईज तशी प्राईज.
अलग अलग क्वालिटी.
हा 250 आणि हा 300 रुपये, हा 500 रुपयाला 1 kg. जशी साईज तशी प्राईज. लिल्यावर चाललंय बघा इथे.
होश में आओ, पूरा 9 किलो माल माल.
हाताच्या खाली दाबून असा भाव करतात टॉवेल ठेवून.
पहिला रेट सांगितला असणार, मग त्याच्यामध्ये ते उंगली दाबून, बोटं दाबून भाव करतात. लिचीचा भाव चाललेला. Cherry घेण्यासाठी इथे गर्दी बघा, ही सगळी Cherry घेण्यासाठी गर्दी आहे. हा व्यापारी आहे. सेम पद्धत, हातरुमाल ठेवणार हातावरती आणि बोटं दाबून डन करणार. हे बघा इथे पेरू आहे. कसं देते आता पेरू? 70 रुपये किलो. कुठला आहे पेरू हा? अच्छा, जुन्नरचा. बघा इथे तुम्ही बघताय पेरू 70 रुपये किलो. पेरूची साईज पण बघा कसली मस्त आहे. हे बघा ही वाली साईज पण बघा किती मस्त आहे, एकदम बेस्ट साईज आहे. आणि हा दसेरी मँगो
दशहरी 80 रुपये किलो.
80 रुपये किलो दसेरी आंबा. हा बघा 80 रुपये किलो. हे बघा इथे ग्रीन ॲपल आहे. कसं आहे?
हाँ, ग्रीन 2200 रुपये
किती किलो?
किलो नहीं बेचते।
मग बॉक्स किती किलोचा आहे? 18 किलो. हे ग्रीन ॲपल आहे ना, 18 किलोचा बॉक्स आहे 2200 रुपयाला. आणि हा वाला
ये 3800 रुपये, 3600
3800 रुपयामध्ये किती किलो?
18 किलो सब.
18 18 kilo, 3800 3600. Okay, thank you. आणि किवी कशी आहे?
जामुन किलो 1200 रुपये.
1200 रुपये. असे बॉक्स किती असणार एकामध्ये? 18 बॉक्स असणार एकामध्ये, एके बॉक्समध्ये, आणि 1200 रुपये. ओके. हे बघा इथे ड्रॅगन बघताय. कसं आहे बॉक्स यो?
ड्रैगन 400 रुपये का है ये,
किती पीस असणार?
22 पीस है।
22 पीस 400 रुपये.
15
15 किलो 1800 रुपयामध्ये ॲपल. ॲपलची साईज बघा, चिले ॲपल, चिले. हे बघा हा ॲपल बघा किती भारी वाटते, 2500 रुपये. किती किलोची पेटी आहे? 20 किलो 2500 रुपये. आणि इथे तुम्ही बघताय हा काय ॲप्रिकोट आहे?
ये पीच है, पीच 3500 का ट्रे, 5 किलो
पीच. अच्छा, 5 किलो 3500 रुपये.
2700 रुपये एक ही पेटी बचा.
आणि बघा इथे तुम्ही Rambutan बघताय, हा कसा आहे?
500 रुपये किलो है.
500 रुपये किलो. एक नंबर साईज आहे. हे किती टाइम राहू शकतात?
रहेगा 8 दिन कुछ नहीं.
8 दिन. ओके. आणि हा वाला कुठला आहे फ्रूट?
वो मेलन है.
मेलन. अरे वा, इम्पोर्टेड आहे मेलन. बघा, वाव, पहिल्यांदा असा कलर बघतोय. 150 रुपये किलो. ओके. याच्यामध्ये काही कमी होतील का? नाही होणार. एकदम भारी साईज आहे म्हणून हे पण घेतो. 7 ते 8 दिवस आरामात राहतील. सानूला खूप आवडतात, आम्हाला तिघांनाही खूप आवडतात, म्हणून 1 किलो घेतोय. चांगली साईज दे मोठी, कमीच आले तरी चालतील पण मोठी साईज दे. सीझन आता स्टार्ट झाला ना याचा? मँगो स्टीम आहेत का?
टाइम लगेगा.
टाइम लागेल का? ओके. तर 1 किलो आपण Rambutan घेतलेले आहेत, याच्यामध्ये टाकणार. ओके.
मार्केटमध्ये आल्यासारखं आता जांभूळ पण घेतोय, 200 रुपये बॉक्स. जांभूलची साईज बघा पण, हां ही साईज बरोबर आहे आणि एकदम ब्लॅक आहेत बघा, मस्त. आणि प्लम कसे आहेत दादा हे वाले? 550 रुपये. किती आहे किलो आहेत? 4.5, 4.25, 4.5 किलो आहेत. प्लमची साईज पण बघा, मस्त साईज आहे. कुठला आहे प्लम बा?
काय ब्लॉक काढतात का?
हां
हे कुल्लूची.
कुल्लू. अच्छा अच्छा. आणखीन काय व्हरायटी आहेत तुमच्याजवळ? प्लमच आहेत का फक्त? ओके, व्हरायटी तर चांगली आहे, छान आहे. फायनली आपण पूर्ण मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे आणि मला मँगो स्टीम घ्यायचे होते म्हणून मी या काकाजवळ आलोय रिटर्न. तर आता मँगो स्टीम येतील 5 मिनिटामध्ये, तर मँगो स्टीम घेणार आणि घरी जाणार. आता ही जर तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर मी एकदा टायमिंग सांगतोय. हा मार्केट ना सकाळी 4 वाजता ओपन होते. तुम्ही 7:30 ते 8 वाजेपर्यंत सकाळी या, एकदम बेस्ट टाईम आहे. जर तुम्हाला स्वस्तात स्वस्त तुम्हाला फ्रूट्स घ्यायचे असतील तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. लवकर येण्याचा म्हणजे 7 ते 8चे याच्यामध्ये टायमिंगमध्ये या, तुम्ही खूप स्वस्त फ्रूट्स घेऊन जाणार. आता हा Rambutan आपण घेतलाय ना, Rambutan तो आता 4 ते 5 दिवस अगोदर सानूची खूप खायची इच्छा झाली होती. तिला कसं म्हणजे असं बाहेरचे एक्झॉटिक फ्रूट्स भरपूर आवडतात, तर तिने भरपूर आमच्या पाठी लागली होती. तर आम्ही एक वेबसाईट आहे, कारण ते ब्लिंकिटवरती पण अवेलेबल नाहीत Rambutan आणि झेप्टोवरती पण अवेलेबल नाही. तर एक वेबसाईट होती, आता मला त्याचं नाव नाही माहिती, पण 120 रुपयाचं ना 2 का 3 पीस दिले दिले छोटे छोटे, आणि ते पण कच्चे होते. आणि तिथे कसं आहे माहिती आहे का, रिटर्न पॉलिसी पण नसतं का, जे आपल्याला आवडलं नाही फ्रूट तर तुम्ही रिटर्न पण नाही घेऊ शकता. एकदा आपल्याला डिलिव्हरी केले ना का ते आपल्याला घ्यायलाच लागणार. तर आता पण 2 दिवस अगोदर सानू भरपूर मला बोलत होती का मला Rambutan खायचं आहे, Rambutan खायचं आहे, मागवा म्हणून. तर मी तिला काय सांगितलं का तू 2 दिवस थांब, मी मार्केटलाच जातो आणि घेऊन येतो. कारण 120 ते 130 रुपयाचं 2 ते 3 पीस म्हणजे भरपूर एकदम प्रमाणाचे महाग वाटत होते मला. म्हणून मी डायरेक्ट मार्केटमध्ये आलो आणि बघितलं ना तुम्ही 500 रुपये किलोने आपल्याला भेटले. आणि जरी असं तुम्हाला असे खुलेवाले रिटेलवाले नाही भेटले ना तर बॉक्सवाले पण तुम्हाला भेटतील इथं मार्केटमध्ये. जसं 250 रुपये 200 रुपयेला एक बॉक्स असतो. जर तुम्हाला बिझनेस ओपन करायचा असेल फ्रूटचा, नाहीतर तुम्हाला घरामध्ये असे भरपूर सारे फ्रूट्स लागत असेल तरी पण तुम्ही येऊन इथं खरेदी करू शकता रिटेलवाले. तर आता आपण ना 1 किलो मँगो स्टीम घेतोय आणि हे घेतले ना आपण परत करतोय काकाला, आणि आपण मँगो स्टीम घेऊया. तर 1 किलो आपण मँगो स्टीम पण घेतलेले आहेत. तर फायनली आता आपण मँगो स्टीम पण घेतलेले आहेत आणि जे काकांकडनं आपण Rambutan घेतलेले ते त्यांना आपण रिटर्न केले आणि मँगो स्टीममध्येच आपण ते पैसे ॲड केले. तर मँगो स्टीमचे आपल्याला 800 रुपये सांगितलेले आहे आणि आपण 600 रुपये किलोने घेतलेत.
तर आता बघा, तुम्ही एक बघितलं असणार, मी रबुटन घेतला आणि रिटर्न केला, तर असं तुमच्यासोबत नाही होणार हा. कारण आपण कशी इथे व्हिडिओ बनवतो, नेहमी येतो, तर आपल्याला कसं ओळखतात म्हणून आपलं ते रिटर्न केलं. जर तुम्ही असं एकदा घेतला तर पुन्हा रिटर्न नाही होणार, हे पण लक्षात ठेवा. तर आता चालू मी घरी आणि जे जे मला फ्रुट्स घ्यायचे ते सर्व घेतलेले आहेत. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, बिझनेस ओपन करायचा असेल फ्रूटचा तर नक्की या मार्केटमध्ये व्हिजिट करा. I hope तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणखीन हा मार्केट ओपन किती वाजेपर्यंत राहते? तरी पण संध्याकाळी ना, सॉरी संध्याकाळी बोलतो, दुपारी ना 2 ते 3 वाजेपर्यंत चालू राहते. पण जर तुम्हाला स्वस्त स्वस्त म्हणजे मासली बोलतो मी, काय बोलतोय, जर तुम्हाला.